मित्रांनो, शिक्षक बदली पोर्टल अपडेटची तारीख वाढलेली आहे, तर आपण आज याविषयी बघणार आहोत. बघा, इथे आपला मोबाईल नंबर टाकून तुम्ही लॉग इन करून घ्यायचं आहे. यासाठी OTP send करा. करून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, your profile is pending with your BO, म्हणजे मी माझा फॉर्म अपडेट केलेला आहे त्यामुळं तसं येतं आहे. तुमचा जर नसेल तर ते प्रोफाईल अपडेटचा मेसेज येईल. आणि इथं तारीख अपडेट झालेली आहे बघा, इथं दाखवतं इन ॲक्शन, ॲक्शन कंप्लीट. तर teachers submit profile to BO, हे बघा इथं दाखवते teacher submit profile to BO. इथं ही तारीख 14 मार्च आलेली आहे, म्हणजे तारीख वाढलेली आहे आणि त्याद्वारे आपल्याला ॲक्शन इन प्रोसेस दाखवत आहे. तर बघा, आता आपण वर हे तीन रेषा दिसतात, इथं क्लिक करून प्रोफाईलवर जायचं आहे आणि प्रोफाईलवर गेल्यानंतर ही जी पर्सनल डिटेल्स आहे त्याच्यावरील नेक्स्ट करून इथं क्लिक करायचं आहे. आता ही एम्प्लॉयमेंट डिटेल्स आहे, यामध्ये बघा डेट ऑफ अपॉइंटमेंट ZP, जिल्हा परिषदमध्ये रुजू झाल्याची तारीख, जी सुरुवातीला तुम्हाला नोकरी लागली तेव्हा जेव्हा तुम्ही जॉईन झालात ती तारीख. ऑर्डरची तारीख येथे टाकायची नाही, तर ज्या दिवसापासून पगार किंवा ज्या दिवशी कामावर हजर झालो, हजर रिपोर्ट आहे ती तारीख म्हणजे अपॉइंटमेंट ठेवायची. कधीकधी काय होतं आहे, एखाद्याला ऑर्डर मिळते आणि तो 2 महिन्यानं उशिरा जॉईंट होतो आहे काही कारणास्तव, तर त्यामुळं ती ऑर्डरची तारीख न टाकता कामावर प्रत्यक्षात हजर झालेली तारीख हीच आपण अपॉइंटमेंटची तारीख ठेवायची. त्यानंतर बघा कास्ट कॅटेगरी. कास्ट कॅटेगरीमध्ये काय आहे, आपला मूळ प्रवर्ग आपण ज्यात येतो आहे, जे काय असेल SBC, OBC, NTD, तो तिथं नमूद करायचा आहे. त्यानंतर खाली आहे अपॉइंटमेंट कॅटेगरी म्हणजे जरी तुमची कॅटेगरी वेगळी असली परंतु तुम्ही सिलेक्शन होताना ओपनमधून लागेल असेल तर तिथं ओपन टाकायचं आहे. जर स्वतःच्या कास्टमधून टाकेल असेल, माझं बघा मी दोन्ही याच्यात म्हणजे माझी जी कास्ट आहे त्याच कॅटेगरीतून लागल्यामुळं माझी अपॉइंटमेंट आणि कास्ट कॅटेगरी आणि अपॉइंटमेंट कॅटेगरी एकच आहे. त्यानंतर खाली आहे बघा करंट डिस्ट्रिक्ट जॉईनिंग डेट. आता हा मुद्दा म्हणजे जर प्रथमच नोकरी लागल्यापासून कुठलीही जिल्हा बदली झाली नसेल तर तुमची करंट डिस्ट्रिक्ट जॉईनिंग डेट आणि date of appointment in ZP ही एकच तारीख येते. परंतु आंतरजिल्हा बदली करून आलेले बांधव यांची जी प्रथमतः हजर रिपोर्ट जिल्ह्याला झालेत ती इथं तारीख टाकायची आहे. आणि नवीन फ्रेश नोकरीवाल्यांनी अपॉइंटमेंट जी ZP तीच तारीख आपली करंट डिस्ट्रिक्ट जॉईनिंग डेट टाकायची आहे. त्यानंतर बघा खाली आहे UDISE code of current school. आता इथं सध्याच्या शाळेचा UDISE code टाकायचा आहे. समजा इथं 2000 मागच्या वर्षीच्या बदलीत जो UDISE code असेल, जुन्या शाळेचा UDISE code दाखवत असेल तर तुम्हाला तो शाळेचा जुना UDISE code बदलून corrected UDISE code of current school असं टाकायचं आहे. त्यासाठी हे बघा इथं जसं गोल बरोबरचं चिन्ह आहे तर त्याच्या जागी तुम्ही त्याच्यावर जर क्लिक केलं तर ते असं चिन्ह येतं आहे गुणाकाराचं. आणि त्यानंतर तुम्हाला खाली येतं आहे बघा corrected UDISE code of current school. जर तुमची शाळा बदलली असेल मागच्या वर्षी विनंती बदलीनं किंवा कशानं, तर लास्ट शाळेचा जर UDISE code दिसत असेल तर करेक्टेड UDISE code खाली टाकायचा आहे. तुम्ही 4-6 अंक टाकले की शाळेची लिस्ट येते, त्यातून ती शाळा निवडायची आहे. आणि त्यानंतर खाली जर गेलं तर टीचिंग मीडियम, तुम्ही कुठल्या माध्यमात शिकवताय, तर मला वाटतं हे पुन्हा बदलायचं काम नाही, कारण की एकदा माध्यम निवडलं तेच तुमचं कायम मागच्या प्रोफाईलच्या वेळेस तेच राहणार आहे. त्यानंतर आहे बघा करंट स्कूल जॉईनिंग डेट. आता जे तुम्ही इथं करेक्टेड UDISE टाकला आहे सध्याच्या शाळेचा, तर त्या शाळेवर तुम्ही कधी जॉईन झालेत तुम्हाला ती तारीख इथे टाकायची आहे. आता माझी बघा, मी पूर्वीच्या शाळेवर 19/9/19ला जॉईन झालो होतो, त्या शाळेचा UDISE code हा होता. परंतु मी नंतर शाळा माझी विनंती बदलीनं हे UDISE code घेतला आहे आणि त्याची तारीख मी इथं करेक्टेड इथं 22/6/2024 केली आहे. मग हे करेक्टेड करायसाठी इथं काय केलं आहे मी, इथं बघा इथं क्रॉस केला आहे की बाबा हे चुकलं आहे आणि त्या जागी करेक्टेड केलं आहे. आता करेक्टेड करायचं म्हटल्यावर काय करावं लागेल, त्याचा पुरावा पण तुम्हाला जोडावा लागणार आहे. त्यानंतर बघा नंतर तुम्हाला तुम्ही करंट टीचर टाईप कुठल्या प्रकारचे शिक्षक आहात, करंट टीचर. आता त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ग्रॅज्युएट आहे की अंडर ग्रॅज्युएट आहे, कुठला आहे, 1 ते 5 असेल तर अंडर ग्रॅज्युएट येईल, 6 ते 8 जर असेल तर तुम्ही ग्रॅज्युएट टीचर येतात, जे काय असेल ते. त्यानंतर खाली विचारलं आहे बघा टीचिंग सबटाईप, हे काही जिल्हा परिषदच्या प्राथमिक शिक्षकाला किंवा 6वी ते 8वीच्या शिक्षकाला लागू नाही, त्यामुळे इथे NA not applicable केलेलं आहे. ज्याला लागू असेल त्याने ते हे करायचं आहे. त्यानंतर बघा लास्ट ट्रान्सफर कॅटेगरी. आता लास्ट ट्रान्सफर कॅटेगरी ज्यांची 2000 मागच्या वर्षी बदलीच झाली नाही त्यांनी इथे NA करायचं आहे. परंतु ज्या शिक्षकांची बदली झालेली आहे आणि ती कुठल्या कॅडरमधून झाली आहे किंवा कशातून झाली आहे ते नमूद करण्यासाठी इथं तुम्हाला बघा लास्ट ट्रान्सफर कॅटेगरी NA आहे माझं, मी ते करेक्शन करून तिथं इनटायटल म्हणजे मी दुर्गममध्ये माझी पूर्वीची शाळा होते, मग मी बदली अधिकार प्राप्तमधून ती बदली करून घेतली आहे, इनटायटलमधून मी माझी बदली केली आहे, त्यामुळे मी तिथे इनटायटल भरलं आहे. इन केस एखाद्या शिक्षकाचं जर कॅडर 1, कॅडर 2 किंवा जनरलमधून बदली झाली असेल, विनंती बदली, तर त्यांनी ते तसं ऑप्शन अपडेट करायचं आहे. त्यानंतर बघा, म्हणजे हा मुद्दा इथंच क्लिअर होईल. लास्ट ट्रान्सफर कॅटेगरी तुम्ही कुठल्या संवर्गातून बदली केली आहे, संवर्ग 1, संवर्ग 2, संवर्ग 3साठी इन टायटल येते आणि जनरलसाठी म्हणजे जे संवर्ग 4मध्ये आणि ज्या शिक्षकांनी प्रमोशननं शाळा बदलली आहे तिथं त्यांना NA लागू होईल. म्हणजे ज्या शिक्षकांनी प्रमोशननं शाळा घेतली आहे त्यांची बदली झाली नाही परंतु शाळा बदलली आहे, मग त्यांच्यासाठी NA not applicable हा ऑप्शन निवडावा लागेल. त्यानंतर आहे बघा last transfer type. Last transfer type माझा अपडेट करायला अगोदर NA होतं, मी ते करेक्टेड लास्ट ट्रान्सफर टाईप केलं आहे. तिथं दोन ऑप्शन येतात, एक इंट्रा डिस्ट्रिक्ट आणि एक इंटर डिस्ट्रिक्ट. जर ज्यांची आंतरजिल्हा बदली आहे त्यांनी इंटर डिस्ट्रिक्ट टाकायचं आहे आणि ज्यांची जिल्ह्यातल्या जिल्ह्यात बदली झाली आहे ज्या शिक्षकांची त्यांनी इंट्रा हे ऑप्शन टाकायचं आहे. म्हणजे जिल्ह्यातल्या जिल्ह्यात बदली झाली असेल तर ते इंट्रा टाकून ते अपडेट करेक्टेड करायचं आहे. त्यानंतर बघा करंट एरिया जॉईनिंग डेट. आता हा मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे. करंट एरिया जॉईनिंग डेट म्हणजे काय, तर तुम्ही सुगममधून सुगममध्ये किंवा दुर्गममधून दुर्गममध्ये जाण्यासाठी ग्राह्य सेवा धरण्यासाठी हा मुद्दा आहे. तर यामध्ये तुम्ही जर पूर्वीची शाळा दुर्गम होती, माझी दुर्गम होती, मी सध्याच्या शाळेवर आलो आहे तर ती मी काय केलं आहे, माझी पूर्वीची शाळा दुर्गम होती तर मी करेक्टेड एरिया जॉईनिंग करेक्टेड केला आहे. 22/6पासून माझी सुगम सेवा. माझी आता जरी शाळा बदलली तरी माझा करंट एरिया जॉईनिंग डेट जर सुगमहून सुगमवरच गेलो तर 22/6/24च असणार. परंतु काही बांधव असे आहेत की जे सुगममध्येच आहे पण त्यांच्या शाळा 2 बदलून झाल्या आहेत, तर सुरुवातीची सुगम जी शाळा असेल तोच इथं करेक्टेड एरिया जॉईनिंग डेट येणार, सध्याच्या शाळेवरला नाही. तर मागची सुरुवातीला समजा 3-5 वर्ष अगोदर सुगमच शाळा होती आणि आता शाळेवरचे 3 वर्ष झालेत, अशा 8 वर्ष सेवा झाली तर करेक्टेड एरिया जॉईनिंग डेट ही 8 वर्षापूर्वीचीच येणार. आणि दुर्गम जर असेल तर दुर्गम शाळेत आल्यापासूनची करेक्टेड एरिया जॉईनिंग डेट, मग ती दुर्गमला दुर्गम संलग्नित झालेली शाळा जरी असेल तरी पहिली दुर्गम जी घेतली तेव्हापासून तिची शाळा निवडायची आहे. त्यानंतर आहे बघा, तुम्ही 10 वर्षामध्ये सस्पेंड झालेला आहात का, सस्पेंड झालेला आहात का, तिथं ज्याला लागू असेल त्यांनी येस करायचं किंवा नो करायचं. तर हे ऑप्शन भरल्यानंतर तुम्हाला ह्या फॉर्मचा प्रिव्ह्यू बघता येतं की आपण काय भरलं आहे. आणि त्यानंतर नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथं आपण जी माहिती भरली आहे ती एकदा पुन्हा एकदा चेक करायला मिळते की करंट एरिया जॉईनिंग डेट आणि करेक्टेड असं दोन्ही ऑप्शन येतात. आणि जी करंट जी चुकीची म्हणजे पूर्वीची माहिती होती तिच्यावर क्रॉसची खूण येते आणि करेक्टेड त्याच्या खाली येते. दोन्ही काळजीपूर्वक भरायचे. एकदा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये काही बदल करता येत नाही. आणि हे फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुम्हाला याची जी जी बदल केला आहे तुम्ही प्रोफाईलमध्ये त्या सर्वांची कागदपत्र गट शिक्षणाधिकाऱ्याकडे 2 प्रती सादर करायची आहे आणि ती कागदपत्र बघूनच ती कशी ते तुम्हाला व्हेरीफाय करणार आहे आणि त्यानंतर आपलं प्रोफाईल अपडेट होणार आहे. आणि पर्सनल डिटेल्समधली जी माहिती आहे त्यासाठी शिक्षणाधिकारी एज्युकेशन EOकडं तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. त्याच्यात तालुक्यातून कुठलाही बदल होत नाही, त्यासाठी ती जी माहिती आहे त्याचा आधार क्रमांक, जीमेल जे काय असेल ते काळजीपूर्वक तुम्ही बघायचा आहे. अशाच प्रकारे बदलीविषयक माहिती बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि <clears throat> bell आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दिसणार. Thank you.